जय क्लवे, जय आदिवासी. तर आज आम्ही आपल्या अ, आज सिन्नर तालुक्यामध्ये नांदूर शिंगोटे ह्या ठिकाणी आज आपण आलेलो आहोत भागोजी नायकांच्या स्मारकावर. आज या ठिकाणी जे स्मारक आहे, आज आपल्याला हे स्मारक अ, कोकाटे साहेब हे आपले सिन्नर तालुक्याचे आमदार आहेत आणि आमदार साहेबांनी हा इथला पूर्ण खर्च करून आज आमच्या आदिवासी बांधवांचं खूप मोठं म्हणजे जो इतिहास आहे हा आदिवासी बांधवांपर्यंत पोहोचला पाहिजे. आज बघा, ह्या जंगला रानामध्ये आज आमचा हजारो वर्षाचा जो इतिहास आहे ह्या जंगलामध्ये होता. आज या अ, स्मारकाच्या रूपाने तो आदिवासी बांधवांच्या घरापर्यंत व ह्या ठिकाणी सर्व ठिकाणी आज कोकाटे साहेबांच्या यांच्यामुळं आज घरोघरी आदिवासी बांधवांना खूप काय असा आनंद होतोय की नऊ ऑगस्टला आम्ही जाहीर करणार आहोत ही तारीख आणि या ठिकाणी हे स्मारक आज आमदार साहेबांच्या पुण्यानी आज या ठिकाणी होत आहे. म्हणून आम्ही आदिवासी बांधव सर आपले असे धन्यवाद करतो की अजूनही आपल्याने जेवढं होईल तेवढं आपण थोडं सहकार्य करावा, एवढी आपल्यास नम्र विनंती करतो. ताई, काही बोलते? बोला थोडं. नाही बोलत का? बरं, चला, जय आदिवासी.